नमस्कार. मला सांगायला मनापासून आनंद आहे की उद्या सात तारखेला प्रत्यक्ष चारीला पाणी सोडलं जाणार आहे डाव्या कालव्याच्या माध्यमातून आणि त्याचा लाभ सर्व शेतकरी बांधवांनी अंबड घनसावंगी तालुक्याच्या घ्यावा यासाठीच मी आपल्यापर्यंत हा संदेश पोहोचवत आहे. अत्यंत संघर्षाने आपण साडेआठ टी एम सी पाणी नगर आणि नाशिकच्या धरणांमधून आपल्या जायकवाडी धरणात पाणी आणून घेतलं आणि त्या माध्यमातून कालवा पाणी वाटप जो काही आपली समिती आहे त्या समितीच्या माध्यमातून एकूण तीन पाळ्या पाण्याच्या देण्याचं मान्य केलेलं आहे. यामधली ही पहिली पाळी आता आपण देत आहोत. साधारणपणे या पाणी पाळीतून आपल्याला पूर्ण फेब्रुवारी महिन्यापर्यंत पाणी दिलं जाणार आहे. मार्च महिन्यामध्ये पाणी दिलं जाणार नाही. नंतर पुन्हा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात दुसरी पाणी पाळी सोडली जाणार आणि नंतर मे महिन्यामध्ये देखील आपल्याला पाणी मिळणार आहे, जे निश्चित प्रकारे ठरलेलं आहे आणि त्याबद्दल सुद्धा कुणाच्या मनात शंकेचं कारण नाही. त्यामुळं एकंदर तीन पाणी मिळणार. एवढंच नाही तर बॅरेजमध्ये सुद्धा आपल्या असलेल्या चारही बॅरेजमध्ये पाणी सोडण्याच्या संदर्भात सुद्धा निर्णय आम्ही बसून त्या ठिकाणी कालवा समितीमध्ये घेतलेला आहे, ज्यामध्ये पाथरवाला बॅरेजमधून गुळजच्या एस के एफ तीन मधून वरून पाणी सोडणार, जेणेकरून बळेगाव आणि आपेगावच्या लोकांना त्याचा लाभ होईल. त्याचबरोबर उजव्या कालव्यातून आपल्याला मंगरुळ धरणामध्ये सुद्धा पाणी सोडण्याची व्यवस्था केली जाणार आहे. एवढंच नाही तर जोगलादेवी असेल किंवा शिवणगाव असेल या सगळ्या आणि लोणी सावंगी असेल या सगळ्याच धरणांना निश्चित प्रकारे पूर्ण पाणी भरून दिलं जाणार आहे. पाणी अत्यंत काटकसरीने वापरा एवढीच आपल्या सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आणि आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. धन्यवाद.